गडकरी मुर्दाबाद, मुख्यमंत्री मुर्दाबाद, गृहमंत्री मुर्दाबाद, देवेंद्र फडणवीस गृहमंत्री मुर्दाबाद, महाराष्ट्र मुख्यमंत्री।
आज संविधान या चौका परिसरामध्ये ऑटो चालकांनी इथं भव्य असं आंदोलन करण्यात आलं आहे. आपण मान्यवरांना जाणून घेऊया यांची काय अशी मागणी आहे सरकारकडे.
ऑटोरिक्षा चालक संघटना संयुक्त कृती समिती महाराष्ट्र या कृती समितीचा मी जनरल सेक्रेटरी विलास भालेकर. आज जे या संविधान चौकामध्ये आंदोलन होते आहे, हे आंदोलन खरं तर फक्त नागपूर शहरामध्ये संविधान चौकातच नाही, तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रादेशिक परिवहन कार्यालयासमोर मोर्चे, धरणे, आंदोलन या माध्यमातून हे आंदोलन पूर्ण राज्यभरात होत आहे. हे आंदोलन करण्याची आमच्यावर का वेळ आली, तर या महाराष्ट्र राज्य सरकारने माननीय परिवहन आयुक्तांच्या माध्यमातून सतरा मे दोन हजार बावीसला चोवीसला या संपूर्ण महाराष्ट्रातल्या आर टी ओ विभागांना नोटिफिकेशन पाठवलं आणि सांगितलं की ऑटोरिक्षा चालकांकडनं लेट पासिंगसाठी पन्नास रुपये दर दिवसाला तुम्ही घ्या. हा तुगलकी निर्णय या गरीब ऑटोरिक्षा चालकांसाठीच का लावण्यात आला, हा मूळ प्रश्न आहे. आज कोरोनाच्या काळापासनं ऑटोरिक्षा चालक हा हवालदिल झालेला होता. तो कसाबसा आपला व्यवसाय करून आपल्या परिवाराला कसा जगवतो, आपल्या मुलांचं शिक्षण कसा करतो, हे त्या परिवाराला विचारायला हवं. ऑटोरिक्षा चालकांना कुठल्याही विचारात विरोधामध्ये आज संपूर्ण राज्यामध्ये हे आंदोलन होते आहे आणि या आंदोलनाच्या चेतवू इच्छितो की जर हा कायदा तुम्ही मागे घेतला नाही.
गडकरी मुर्दाबाद, मुख्यमंत्री मुर्दाबाद, गृहमंत्री मुर्दाबाद, देवेंद्र फडणवीस गृहमंत्री मुर्दाबाद, महाराष्ट्र मुख्यमंत्री। ऑटो चालकों को न्याय मिलना चाहिए।